मित्रांनो नमस्कार. मिशन ऑर्गॅनिक या अभियानाअंतर्गत आज या जटामझरीच्या भदाडे मोगावच्या शिवारामध्ये पुन्हा एकदा आलेलो आहोत. सोबत आहेत TSQ Organics private लिमिटेडचे मालक श्री पलाडे साहेब, तसेच आमच्यासोबत आहेत आमचे मित्र या शेताचे मालक श्री कृष्णाजी मदनकर सर. मागील काही दिवसापूर्वी या शेतामध्ये आपण पाहू शकता भुईमुंग पेरणं सुरू होता. त्यावेळेस ज्या आम्ही या शेताला भेट दिली आणि मिशन ऑर्गॅनिकच्या अंतर्गत मदनकर सरांना TSQ multi services private limited या कंपनीचं सिल्वर शाईन गोल्ड हे खत आणि सोबतच ॲग्रोमॅक्स गोल्ड प्लस हे दोन खतं आम्ही दिलेले होते जमिनीमध्ये टाकण्यासाठी. तर या खताचा त्यांना नेमका काय फायदा झाला, त्यांनी कशा पद्धतीनं हे खत या भुईमुंगाला दिलं ते आता सरकडून आपण ऐकून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार मी कृष्णा रामचंद्रजी मदनकर, मोहगाव भदाडे, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर.
सर, आपला परिचय द्या. हां, हां,
शेती जटामजिरी.
हां. मला सांगा सर, ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस काय चालू होतं तुमच्या शेतामध्ये?
शेताची पेरणी चालू होती, भुईमुगाची पेरणी चालू होती.
हां, मग आम्ही काय काय दिलं?
तुम्ही सिल्वर शाईन आणि ॲग्रोमॅक्स हे ग्रॅन्युअल्स दिलं होतं.
हां, ॲग्रोमॅक्स ते ग्रॅन्युअल्समधलं हां,
ती मी सुपर फॉस्फेटमध्ये मिसळून आणि ते जमीन ठोकून दिलं.
हां हो, कोणं दिलं? पलाटे साहेबांनी दिलं होतं का?
हो.
बरं बरं. तर तुम्हाला सर काय याचा रिझल्ट आला आहे?
जमीन भुसभुशीत राहते आणि पाण्याचा निचरा
हां, अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे चांगला करते आणि मालाची एकदम क्वालिटी कायम ठेवते.
हां, या भुईमुंगामध्ये तुम्हाला काय फरक दिसला मागच्या वर्षीपेक्षा?
या भुईमुगामध्ये आरे जास्त आले आणि आवरून लवकर येत आहे, म्हणजे शेंग लवकर भरण्याच्या प्रोसिजरमध्ये आहे.
हां हां हां. अच्छा, म्हणजे मागच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही पेरला होता तर शेंग लवकर भरली नव्हती, त्या तुलनेमध्ये यावर्षी सेंद्रिय खत जे वापरलेलं आहे TSQ, हां
नव्हती. वापरल्यामुळे गाठे जे आहे ते भरपूर पकडलेले आहे, नाही लवकर भरून राहिलेले.
हां, घाटे भरपूर पकडले आणि लवकर भरून राहिली नाही का? तर मित्रांनो, हा होता TSQ multi services private limited कंपनीच्या या खताचा प्रभाव. आपण पाहू शकता भरघोस प्रमाणात, मोठ्या प्रमाणात एक चांगलं पीक आपल्याला इथं पाहायला मिळतं. सर, तुमचा किती अंदाज आहे, पीक किती होणार, किती एकरात आहे?
माझं हे 2 एकरात आहे, 4.5 बॅगा आहे, म्हणजे 90 किलो दाणे आहे.
2 एकरामध्ये 90 किलो दाणे किती व्हायला पाहिजे सर अंदाजे?
कमीत कमी 20 क्विंटल शेंगा व्हायला पाहिजे वरून.
हो का?
हो.
तर सर, आपण पुन्हा एकदा ज्यावेळेस तुम्ही या शेंगा काढाल, ज्यावेळेस काढणीला येईल काढाल, त्यावेळेस आम्ही पुन्हा पलाटे साहेब या शेताला भेट देतील आणि पुन्हा आम्ही असाच एक व्हिडिओ बनवू.
हो, काढणीला येईल.
आमचा 100% अंदाज आहे का तुम्हाला नक्कीच 20 क्विंटलपेक्षाही जास्त शेंगा इथे निघणार. धन्यवाद मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच.
हो.
नमस्कार.